सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आलेला आहे खेड तालुक्यातील वाडा गावामध्ये स- श्री साईबाबा आणि शिवजयंतीनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत, निमंत्रित बैलगाडा शर्यत होणार आहे. तर अ, येत्या वीस एप्रिलला ह्या यात्रा आहे. तर यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे, आयोजक मंडळी इथं उपस्थित आहे, यात्रा कमिटी आज उपस्थित आहे. तर अ, यात्रेचं नियोजन कशा प्रकारे या मुलाखतीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
मी अक्षय सुनील केदारी, राहणार वाडा.
कशा प्रकारे एक नियोजन आहे तुमच्या यात्रेचं ते सांगा आम्हाला, कारण
एक अ, प्रथमतः पश्चिम पट्ट्यामध्ये सगळ्यात मोठी यात्रा म्हणून वाडा गावचा नामोल्लेख केला जातो आणि या यात्रेला पश्चिम भागातील जवळपास चाळीस गावचा संपर्क असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मध्यंतरीच्या काही कालखंडामध्ये घाटाची थोडीशी व्यवस्था नसल्यामुळे थोडं गडबड झाली होती यात्रेमध्ये आणि ह्या वर्षी एक साधारणतः दोन ते तीन वर्ष झाले असतील, साधारणतः हुंडारे आणि वाडेकर परिवाराने मनाचा मोठेपणा दाखवून घाटाला जागा दिली. त्यामध्ये स- सन्माननीय सरपंच असतील किंवा ग्रामस्थ मंडळी असतील यांनी पुढाकार घेऊन ह्या घाटाचं मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन केलं आणि असा आखी भरीव असा आखीव रेखीव घाट या गावाला उपलब्ध करून दिला. त्याबद्दल हुंडारे पाटील असतील, वाडेकर पाटील असतील आणि ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील यांचा प्रथमतः मी सर्वांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आणि तदनंतर यावर्षी पश्चिम भागामध्ये पहिल्यांदाच आमंत्रित गाड्याच्या शर्यती या ठिकाणी होत आहेत आणि त्यासाठी बक्षिसांचा महाकुंभ या गावामध्ये प्रथमच होत आहे. तदनंतर पहिल्यांदा आपल्या गावामध्ये आमंत्रित बैलगाडा शर्यत होत आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पंच्याहत्तर हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक्कावन्न हजार रुपये आणि त्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे पश्चिम भागामध्ये पहिल्यांदा कुणी हे केलं असेल, मोठं बक्षीस ठेवलं असेल तर बुलेटच्या रूपानं शिवसाई बैलगाडा संघटना असेल आणि साईबाबांच्या उत्सवाच्या निमित्तानं हे बक्षिसांचा महाकुंभ ठेवलेला आहे. प्रथम क्रमांकाचं जे फायनलचं बक्षीस आहे तेही बुलेट आहे आणि तदनंतर एक चार मोटरसायकल आहेत, तदनंतर चार फ्रीज आहेत, चार कूलर आहेत, असं L C D T V आहे, असं भरीव असं बक्षीस या ठिकाणी आहे. आणि या घाटाची जी लांबी आहे साधारणतः चारशे पाच फूट आहे आणि या ठिकाणी घड्याळ मास्टर सुद्धा आपण नितीन भाऊ थिगळे यांना आमंत्रित केलंय. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं घड्याळामध्ये काही फॉल्ट होईल किंवा बारी याची पाडली जाईल असं कुठल्याही प्रकारची गडबड होणार नाही, ही मी ग्रामस्थांच्या वतीनं आपणास ग्वाही देतो. आणि ह्या घाटाच्या पुढचं जे आळं आहे त्याला तळं म्हणतात आपण, त्या तळ्याचंही काम खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, खोल आहे. कुठल्याही प्रकारचा बैल ह्या घाटातनं बाहेर जाणार नाही याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेतलेली आहे. आणि तदनंतर हे सगळं पाहिल्यानंतर या वाडा गावामध्ये प्रथमतः rajushet jawalekar असतील, वारंगे मामा असतील, निलेश नाना लोखंडे असतील, सचिन शेठ पानवंत असतील, दिनेश शेठ लांडगे असतील, भागवत सरपंच असतील, शिंगाडे मामा असतील, त्याच्यानंतर निलेश निलेश काळे असतील, अशा भरत शेठ शिवले असतील, अशा नामांकित बाऱ्या या ठिकाणी होणार आहेत. आणि पहिल्यांदा आमच्या पश्चिम भागाला ह्या मोठ्या बाऱ्यांचं रूप पाहता येणार आहे. त्यासाठी आमचा वाडा नगरी असेल, पश्चिम भागातील लोक असतील, ही आतुरतेने ह्या गाडा मालकांची वाट पाहत आहेत आणि उत्सुकतेने वाट पाहत आहेत.
हर्षल शेठ नमस्कार.
नमस्कार.
एक अ, पश्चिम बा बा पट्ट्यातील एक मोठी यात्रा तुम्ही ठेवलेली आहे, तर अ, गाडा मालकांसाठी काय नियम अटी राहील आपल्याकडून?
काय झालंय, अं, आम्ही पहिल्यांदाच पश्चिम भागात एवढी मोठी यात्रा म्हणजे आयोजन झालेलं आहे. तरी पण सर्व म्हणजे आमची पहिल्यापासून इच्छा होती की आमच्या गावचा एवढा भारी घाट असून गावच्या यात्रेला काय व्हायचं, बाहेरच्या यात्रा असल्यामुळं आणि लोकांना माहीत नव्हतं, बाहेरच्या मोठ्या गाड्यावाल्यांना माहीत नव्हतं का आमचा घाट कसा आहे, आमचा आळं कसं आहे.
हं.
परंतु एकदम उत्तम असा घाट असूनही बाहेरच्या बाऱ्या येत नव्हत्या. मग त्यामुळंच थोडंसं म्हणजे नाही का सगळ्या ग्रामस्थांमध्ये नाराजी होती, कारण की सगळ्यात जुनी यात्रा आहे, जवळजवळ अं, शंभर एक वर्ष झालं आमच्या गावाची यात्रा भरती. पण सगळ्यांची इच्छा होती की मोठ्या बाऱ्यास आमच्या आपल्या घाटात सगळ्यांना बघायला भेटल्या पाहिजे. त्यामुळं मग अं, सगळ्या गावकऱ्यांचं ठरलं की आपण एक अशी यात्रा भरू की आकर्षित यात्रा भरू की सगळे मोठे गाड्यावाले म्हणजे बैलगाडा शौकीन वगैरे आपल्या घाटात येतील आणि सगळ्यांना समजेल की आपल्या घाटाची म्हणजे नाही का भारी घाट आहे, एकदम आळ वगैरे सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळं ह्या यात्रेचं आयोजन आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे असं आहे का इथं सगळे नियमाटी एकदम शिस्तबद्ध असणार, म्हणजे जे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे नियमाटी आहेत आणि शासनाद्वारे दिलेले नियमाटी आहेत त्यानुसार अशी यात्रा पार पाडणार आहे. आणि असं गालबोट लागण असं कोणतंही कृत्य आमच्या यात्रेत आणि यात्रा कमिटीकडून होणार नाही, याची सगळं आम्ही गावकरी ग्वाही देतो.
फायनलचं बक्षीस कसं राहणार आहे आपल्याकडून यावेळेस?
फायनल ही सेपरेट दिली जाणार आहे. अं, गाड्या मालकांना जवळजवळ पंधरा बक्षिसं आहेत, मग सगळी सेपरेट बक्षिसं दिली जाणार आहेत. आणि म्हणजे शक्यतो स- घाटाचा नियम कसा आहे, आम्ही अं, सगळे अं, आमंत्रित गाडे आहेत आणि सगळे बाहेरचे मोठे गाडे आहेत आणि सगळ्यांना चान्स दिलेला आहे. आणि सकाळी घाट आठ वाजता चालू होईल, जो रीतसर टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगनुसार प्रत्येकाला यावंच लागेल आणि नाही आला तर गाडा बाद राहील. मग मोठे गाडीवाले असो कुणी असो, म्हणजे सगळ्यांना नियम सारखा. एक छोटे गाडीवाले पण आहेत त्याच्यात, एक मोठे गाडीवाले पण आहेत, नियम हे सगळ्यांना सारखे राहतील. घाटाचं नियोजन एक सकाळी आठ वाजेपासून घाट चालू केला जाईल. जवळजवळ एकशे वीस एकशे पस पंचवीस गाडी पळायचे. एकदम नियमामध्ये घाट धरला जाईल. जो कोणी असेल टायमामध्ये हजर राहिला गाडा पळून दिला जाईल. अं, सगळं नियमामध्येच एकदम. आणि जर नियम मोडले, शक्यतो कोणी असो, गावचा गाडा असो, गावच्या गाड्यांना पण आम्ही असं ठेवलेलं आहे, रितसर टायमिंग दिलं आहे, रितसर टोकन दिलेलं आहे. जसं बाहेरच्या गाड्यांना आहे तसंच गावच्या गाड्यांना आहे. इथं कोणालाही जास्त म्हणजे अं, हे नसणार आहे का हा आपला गावचा आहे, हा बाहेरचा आहे, मग कोणाचा आहे. एकदम नियमाटीनुसार सगळं होणार आहे. त्यामुळं घाट म्हणजे आमच्या मते तरी आतापर्यंत आमच्या पट्ट्यामध्ये ही सगळ्यात मोठी यात्रा होईल.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
राजेंद्र सुपाडेकर.
ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत पहिल्यांदाच भरती वाडा गावामध्ये. एकशे तीस गाडा मालकांना तुम्ही सहभागी केले आणि सगळे टॉपचे गाडा मालक आहे, तर काय राहील तुमच्याकडून गाडा मालकांसाठी एक आव्हान?
पहिल्यांदा मी एकशे तीस गाडी आहेत किंवा बाहेरचे आहेत, गावचे आहेत, त्यांना सर्वांना परत धन्यवाद देतो का ही वाडागावची पंढरी आहे, आमचा घाट वाडागावची पंढरी, ते, ते आलेत, येणार आहेत, त्यांना मी पहिल्यांदा धन्यवाद देतो का आमच्या वाडा गावामध्ये तुम्ही बैल घेऊन येणार आहेत. सगळ्यांना शुभेच्छा देतो का तुमची एक नंबर बारी व्हावा, आम्हाला वाटावा का चांगली बारी व्हावा तुमची.
निलेश शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय करसान अं, एक गाडा मालकांसाठी आव्हान तुमच्याकडून, कारण तुम्ही पण गाडा मालक आहे, काय सांगसान?
सर्व गाळे मालकांना पहिली गोष्ट शुभेच्छा देतो. येऊन इथं टोकन काढून मग वाडा या इथे टोकन काढून सर्वांचा सर्वांची बारी व्हावी ही अपेक्षा करतो. आणि टॉपचे टॉप टॉपचे जे गाडा मालक आहेत ते पहिल्यांदा ते जातात ते वाड्यात. इथून मागं काय गाठ बैदोर नसल्या कारणाने किंवा काही कारणाने येत नव्हते. आता आम्ही ट्वेंटी भरवलेली आहे, त्यानुसार मोठे गाडेवाल मालकांनी सर्वांनी भाग घेतला आहे. त्या प्रथम त्यांचं मनापासून स्वागत करतो. की वाडा ठिकाणी टोकन काढल्याबद्दल सर्व मोठे गाडे मालकांचं स्वागत करतो आणि इथे येऊन चांगली बारी व्हावी ही अपेक्षा करतो. आमच्याकडून कुठलाही निर्णयामध्ये किंवा घड्याळामध्ये कुठलाही फॉल्ट होणार नाही. सर्व नियम व अटी आहे तशा सर्व नियमाप्रमाणे चालतील, कुठलंही गालबोट लाग लागता कामा नये अशी अपेक्षा करेन सर्व गाड्या मालकांकडून.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
मी रमेश पावडे.
एक अं, वाडा केसरीचं नियोजन झालेलं आहे, येत्या वीस तारखेला यात्रा आहे, तर अं, कसं एक नियोजन आहे गावचं ते सांगा तुम्ही.
आमच्या वाडागाव म्हणजे बैलगाड्याची संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे बैलगाडा पंढरी म्हणून ओळखलं जातं. पहिल्यापासून आत्ता बऱ्याच ठिकाणी यात्रा चालल्यात, पण ज्या अलीकडचा पंचवीस तीस वर्षाचा काळ जर पाहिला तर सगळ्यात मोठी यात्रा वाडा गावात असायची. मग त्यानंतर त्या गावात यात्रा भरत असताना तेच सगळे कार्यकर्ते मिळून, सगळी नवीन गँग मिळून ही परंपरा पुढे चालू ठेवून मागच्या दोन तीन मला वाटतं जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये गावची यात्रा अतिशय दोन दिवस सगळ्यात थाटामाटात अतिशय जोरात पार पडली. आणि त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी यात्रा असल्यामुळं ज्या ज्या गाड्या मालकांनी भाग घेतला त्यांचं अतिशय चांगलं नियोजन आणि पब्लिक भरपूर असल्यामुळं चांगली यात्रा पार पडली. त्याच्यानंतर आमच्या गावात जवळजवळ पन्नास साठ गाडा मालक आहेत. त्या सगळ्यांनी एकत्र बसून विचार केला की फक्त आपलं गाव जर एवढं मोठं गाडा बैलाचं गाडा बैलाच्या क्षेत्रातील जर गाव असेल तर आपल्या गावात आता बऱ्याच ठिकाणी यात्रा भरतात आणि चांगल्या गाड्यावाले त्या ठिकाणी सहभाग घेतात. आपल्या गावच्या यात्रेला पब्लिक आपल्या पश्चिम पट्ट्यात भरपूर पब्लिक असते. त्या सगळ्या आपल्या शौकीनांचं समाधान करण्यासाठी काहीतरी निर्णय घ्यायचा म्हणून गावातील सगळ्या गाड्या मालकांनी आणि ग्रामस्थातील सर्व पदाधिकारी असतील, सर्व तरुण मंडळ असेल, जुने जाणते कार्यकर्ते, सगळ्यांनी एक विचाराने किंवा आपल्या गावात एक चांगली यात्रा या ठिकाणी पार पाडू. आणि पश्चिम पट्ट्यात पाईटला एक यात्रा भरते आणि ह्या भागात पहिल्यांदाच मोठं बक्षीस असलेली चांगली यात्रा या ठिकाणी वीस तारखेला घेण्याचं आयोजन ह्या समस्त ग्रामस्थ, तरुण मंडळ, शिवशाही बैलगाडा संघटना आणि सगळ्याच संघटना बैलगाडा गावातील यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि ते आयोजन करत असताना दोनच दिवसावर यात्रा आली आणि शेखर मोहिते साहेब जे यूट्यूबला सगळ्यात जास्त त्यांचे फॉलोअर असतात, गाडा बैल का मालकांना अनेक फार बाहेरच्या देशामध्ये पोहोचवण्याचं काम करत, त्यांच्यामार्फत आज या ठिकाणी आमच्या यात्रेचं जे नियोजन आयोजकांनी ठेवलेले ते करण्यासाठी सगळे ग्रामस्थ गाडा मालक या ठिकाणी जमलेले आहेत. मी सर्वप्रथम आमच्या या यात्रेला रविवारी वीस तारखेला ज्या ज्या एकशे तीस गाड्या मालकांनी भाग घेतला आहे त्याच्यामध्ये गावचे वीस गाडे आहेत आणि जवळजवळ जिल्ह्यातून एकशे दहा गाडे असे नामांकित गाडे ज्यांना आम्ही त्या ठिकाणी विनंती केली सर्व गाडे मालकांनी आणि त्यांनी आपली नावाची नाव नोंदणी करून आमच्या यात्रेला शोभा वाढवण्यासाठी जो सहभाग घेतला सर्वांचं मनापासून या ठिकाणी वाडा ग्रामस्थांच्या वतीने आणि वाडा गावातील सर्व गाडे मालकांच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की खरोखर आमच्या घाटामध्ये जे पब्लिक असते आपल्या गाड्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मग त्यामध्ये जवळेकर नानांचा चिमण्या असेल, मांडेकरांचा हरण्या असेल, भागवत सरपंचांचा तो इंजन असेल, त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओमे बैलाची चर्चा आहे, त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी टोकनची नावनोंदणी केली. अनेक जुन्नर तालुका असेल, मावळ तालुका असेल, किंवा आंबेगाव तालुका आणि खेड तालुक्यातील नामवंत गाड्यांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. त्या सर्व गाड्या मालकांना विनंती करतो का ज्यावेळेस घाट चालू होईल तेव्हापासून तर फायनल संपसपर्यंत आमच्या या घाटातील सर्व ग्रामस्थ, मग ते प्रेक्षक वर्ग असतील, आपलं मनापासून या ठिकाणी टाळ्या वाजून स्वागत करतील. आमच्या आयोजकांनी ज्या नियमाटी ठरवलेल्या आहेत त्यांचं अतिशय काटेकोरपणे या ठिकाणी पालन करणार आहेत. मग तो हा गाड्यावाला गावचा आहे किंवा बाहेरचा असं काही नाही, जे नियमात येतील त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचे या शिस्तबद्ध काम आमच्या यात्रेत यावर्षी आम्ही साहेब केसरीचे गाड्यावाला मास्टर नितीन ठेगळे चेअरमन आणि निशाण्यावरती जीवन गोरे या दोघांना आमंत्रित केलेले. एक एक पब्लिकचं एक इच्छा असते की बाबा घड्याळवाला बाहेरचा किंवा काय, त्या पद्धतीनं जे आता सगळ्या यात्रांमध्ये चाललंय सगळ्या टॉपचं नियोजन करण्याचं आमच्या या ग्रामस्थांचं या ठिकाणी आयोजन करण्यासाठी निर्णय घेतलाय. त्या सर्व गाडी मालकांना विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी जे जे टोकन आपले आलेत आपण सर्वांनी गाडी घेऊन या. जिल्ह्यामध्ये नक्कीच या यात्रेची चर्चा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा विषय आमच्या आयोजकांनी घेतलेला आहे. आमच्या भागात जेवढे गाड्या बैल असतील, आता शक्यतो तरुण गँग त्याच्यामध्ये एवढं बैल तुम्ही पाहता बाहेर गेल्यानंतर की आतरंग बैल असतात, त्यांना झुंपण्यासाठी जे छाती किंग म्हणतो त्या सर्व छाती किंग, जवळजवळ वीस एक छाती किंग आहेत आमच्या भागातील. कोणाचाही बैल असो तो झुंपण्यासाठी ते अतिशय आपले हे जोखीम त्याच्या अंगावर घेऊन ते बैल झुपण्यासाठी त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आणि जे बक्षिसं ठेवली आहेत ती सेपरेट फायनल देणार आहे व ते ज्याची बारी पब्लिकला दिसेल, घड्याळात येईल, त्यांचा योग्य तो सन्मान त्या बक्षिसा रूपाने या ठिकाणी केला जाईल, एवढं मी या ठिकाणी आयोजकांच्या वतीने ग्वाही देतो.